महाराष्ट्र विधिमंडळाच्या सध्याच्या पावसाळी अधिवेशनात राज्याच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडील नगरविकास खात्यावर केवळ विरोधकांकडूनच नव्हे तर खुद्द सत्ताधारी भाजपच्या आमदाराकडूनही जोरदार हल्ला चढवला जात आहे. यामुळे महायुतीमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आले असून राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. नगरविकास खात्याच्या कारभारावर विरोधकांनी सुरुवातीपासूनच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. शहरी भागातील पायाभूत सुविधांचा अभाव, रखडलेले प्रकल्प, निधीचा गैरवापर आणि प्रशासकीय ढिलाई यासारख्या मुद्द्यावरून विरोधकांनी वारंवार सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला आहे. उदाहरणार्थ, अनेक शहरांमध्ये कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न गंभीर मानला जात आहे, तर दुसरीकडं शहरी भागातील गृहनिर्माण प्रकल्पांना विलंब होत असल्याच्या तक्रारी येत आहे. यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या अडचणी समाचा सामना करावा लागत आहे, असा विरोधकांचा दावा आहे. यावेळी मात्र केवळ विरोधकांनीच नव्हे तर सत्ताधारी भाजपचे आमदार नगरविकास खात्यावर तुटून पडले आहेत. विशेष लक्षवेधी, कारण यामध्ये महायुतीतील एकोपा धोक्यात असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या मतदारसंघातील विकास कामांना निधी मिळत नसल्याची अप्रत्यक्ष तक्रार केली आहे. तर नवी मुंबईतील भाजप आमदार गणेश नाईक यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमधील कामाच्या दीर्घाईवर बोट ठेवले आहे. मराठवाड्यातील भाजप आमदार प्रशांत बंब यांनीही त्यांच्या भागातील शहरी विकासाला गती मिळत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. सर्वात धारदार टीका ठाण्यातून आली आहे. भाजप आमदार संजय केळकर यांनी थेट ठाणे महापालिकेच्या कारभारावर हल्ला चढवला आहे. ठाणे हे eknath shinde यांचं गृहशहर असल्याने केळकर यांची टीका अधिकार अधिकच गंभीर मानली जात आहे. केळकर यांनी स्पष्टपणे विचारले की ठाणे शहराच्या विकासासाठी आलेले जवळपास तीन हजार कोटी रुपयाचा निधी नेमकं गेला कुठं? या हजारो कोटीचा हिशोब लागत नाहीये. ही रक्कम नेमकी कोणत्या कामासाठी वापरली गेली आणि त्याचा शहराला खरोखरच फायदा झाला का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यांच्या मते निधी उपलब्ध असूनही ठाण्याचा अप्रत्यक्ष विकास झालेला नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीतील निधीच्या गैरवापराची, रस्त्याच्या कामामधील कथित गैरव्यवहाराचा आणि काही अधिकाऱ्यांना दिलेले कथित सवाल सवलतीचे मुद्दे उपस्थित करण्यात आले आहेत. संजय केळकर यांनी तर रस्त्याच्या कामामध्ये निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर होत असल्याचा आणि यामुळे नागरिकांच्या पैशाचा अपव्यय होत असल्याचा आरोप केला आहे. काही अधिकाऱ्यांवर कामात दिरंगाई केल्याचा किंवा भ्रष्टाचारात गुंतवल्याचा आरोप करत त्यांनी पाठीशी घातले जात आहे असा सूरही त्या सत्ताधारी आमदाराकडून व्यक्त केला जात आहे. यामुळे नगर विकास खातं आणि पर्यायाने उपमुख्यमंत्री eknath shinde हे सत्ताधारी आमदारांच्या निशाण्यावर आले आहेत. महायुतीलाच मित्रपक्षांकडून होणाऱ्या या टीकेला आणि तक्रारींना eknath shinde काय उत्तर देतात याकडे संपूर्ण राज्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले आहे. आज सोळा जुलै दोन हजार पंचवीस eknath shinde या सर्व प्रश्नांचे उत्तर देणार आहेत असं अपेक्षित आहे. त्यांच्या उत्तरावरूनच महायुतीला सध्याची परिस्थिती आणि भविष्यातील राजकीय समीकरणे निश्चित होणार आहेत. जर eknath shinde यांनी समाधानकारक उत्तर दिले नाहीत किंवा आमदारांची नाराजी दूर करू शकले नाहीत तर याचा थेट परिणाम सरकारच्या प्रतिमेवर आणि मित्रपक्षामधील संबंधावर होऊ शकतो. थोडक्यात या अधिवेशनात नगर विकास खात्यावरून सुरू असलेला वाद हा केवळ एका खात्याचा कारभारापुरता मर्यादित नसून तो महायुतीमधील अंतर्गत संबंधामधील तणाव आणि सत्तेतील भागीदारीमधील वाढती दरी दर्शवणारा आहे. eknath shinde यांच्या यांच्या पक्षातील शिवसेनेला घेरण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे का किंवा ही केवळ विकासाची संबंधित खरे चिंता आहे का, हा प्रश्न विचारला जात आहे. येणाऱ्या काळात सांगेल की मात्र यामध्ये महाराष्ट्राचे राजकारण सध्या तरी ढवळून निघाले आहेत. या प्रकरणाबद्दल आणि हे सगळं काही तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.